paralysis म्हणजे एखादा मेंदूच्या एखाद्या विशिष्ट भागाचा रक्तपुरवठा कमी होतो किंवा त्या भागामध्ये रक्तस्राव होतो आणि हे असं झाल्यामुळं त्या भागाची कार्यक्षमता कमी होते. आता डोकेदुखी हा neurology मधला ज्याला मी अतिशय महत्त्वाचा किंवा अतिशय कॉमन सिम्पटम आहे, अतिशय सर्वसामान्य लक्षण आहे. सो डोकेदुखी दोन प्रकारची असू शकते. एक तर की ज्या डोकेदुखीला कारण नाही, कारण नाही याचा अर्थ म्हणजे कारण असतं पण जे काही आपल्याला बरं नाही करता येत, ज्याला आम्ही प्रायमरी headache डिसऑर्डर्स म्हणतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही बोललेला migrain हा विषय येतो.
तर migrain एक्झॅक्टली कसं असतं? म्हणजे कोणाला इकडून दुखायला लागलं तरी तो म्हणणार migrain, इकडून दुखलं तरी migrain आहे.
बरोबर.
म्हणजे नेमकं migrain कशा पद्धतीने होत असतो?
सो migrain म्हणजे ज्याला आम्ही कॉमन डोकेदुखी म्हणतो. कॉमन डोकेदुखी इन the sense की म्हणजे migrain असला, migrain हा आजार असा आहे की ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही सिरियस त्याचा इफेक्ट होत नाही किंवा म्हणजे migrain कुठल्या तरी मोठ्या आजारात परिवर्तित होतं असं कधीही होत नाही. सो migrain त्या दृष्टीनं चांगला आहे.
नमस्कार, आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. प्रमुख विषयाला जाण्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून कमेंट्स द्या. आज आपण खूप छान आणि नवीन विषय तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत, जो की आहे न्यूरोलॉजिकल बेस. आपल्याकडे आज आपल्या स्टुडिओमध्ये मेंदू विकार तज्ज्ञ श्री धैर्यशील सस्ते सर आलेले आहेत. तर सर, तुमचं प्रथम आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत.
Thank you.
आणि एक की आमच्या प्रेक्षकांना कायम नवीन नवीन विषय ऐकायलाही आवडतात, ते कमेंट्स देऊन विचारत पण असतात की याचा प्रॉब्लेम काय, त्याचा प्रॉब्लेम काय. तर आज आम्ही आवर्जून तुम्हाला बोलवलेलं आहे या ठिकाणी की न्यूरोलॉजिकल म्हणजे कॉमन न्यूरोलॉजिकल डिसीज किंवा सिम्पटम्स आणि त्याच्या रिलेटेडच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कशा असतात, म्हणजे लोकांचे जे गैरसमज समज आहेत त्यांना जरा थोडीशी वाट मिळेल.
सो मला वाटतंय की आपण मेंदूच्या आजाराचे जे महत्त्वाचे लक्षण आहेत त्याच्याविषयी बोलू आणि त्यानंतर प्रत्येक लक्षणाविषयी विस्तारानं बोलूयात.
नक्कीच.
सो मेंदूचं सगळ्यात कॉमन सिम्पटम किंवा महत्त्वाचं लक्षण असतं डोकेदुखी. म्हणजे आयुष्यात प्रत्येकाला कधी ना कधी तर डोकेदुखी झालेलीच असते. सो ते महत्त्वाचं लक्षण असतं की ज्याच्यासाठी लोक न्यूरोलॉजिस्टकडे येतात. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं लक्षण असतं की paralysis. सो एखादी बाजू लुळी पडणे, एखाद्याची वाचा जाणे किंवा दिसायला कमी येणे, सो ही paralysisची लक्षणं असतात. तिसरा महत्त्वाचा आजार म्हणजे फिट्स, सो अपस्मार. सो बऱ्याच लोकांना लहानपणापासून फिट्स असतात, काही लोकांच्या फिट्स बऱ्या होतात, काही लोकांमध्ये त्या होत नाहीत आणि त्याच्याविषयी बरेच समज गैरसमज लोकांमध्ये आहेत.
चौथा महत्त्वाचा आजार म्हणजे विस्मरण होणे, ज्याला आम्ही स्मृतिभ्रंश किंवा डिमेन्शिया म्हणतो. सो ते एक कॉमन सिम्पटम आहे. याच्याशिवाय मग न्यूरोपॅथी म्हणजे नसांचे आजार असतात की ज्याच्यामध्ये हातापायांना मुंग्या येणे, बधीरपणा येणे. सो ही काही महत्त्वाची मेंदूच्या किंवा नसांच्या आजाराची लक्षणं असू शकतात.
बरं. सर, पहिला विषय आपण जसं म्हणतोय की डोकेदुखी, तर त्या डोकेदुखी हे जनरली एकदम सरसकट म्हटलं जातं, मला migraine चा त्रास आहे.
बरोबर.
तर migraine चा त्रास जो आहे तो नेमका काय असतो आणि कसा तो क्रिएट होतो माणसामध्ये? की डोकेदुखी ठीक आहे बाबा, हे समोरनं दुखतंय, सायनसचं डोकेदुखी एक वेगळं असतं त्याच्यामध्ये, पण हे migrain आणि हे डोकेदुखी म्हणजे नेमकं काय असतं?
डोकेदुखी हा neurology मधला ज्याला मी अतिशय महत्त्वाचा किंवा अतिशय कॉमन सिम्पटम आहे, अतिशय सर्वसामान्य लक्षण आहे. सो डोकेदुखी दोन प्रकारची असू शकते. एक तर की ज्या डोकेदुखीला कारण नाही. कारण नाही याचा अर्थ म्हणजे कारण असतं पण जे काही आपल्याला बरं नाही करता येत, ज्याला आम्ही प्रायमरी headache डिसऑर्डर्स म्हणतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही बोललेला migrain हा विषय येतो. याच्याशिवाय दुसऱ्या काही आजारामुळे जर डोकं दुखलं असेल, जसं की मेंदूला मार लागला, आतमध्ये रक्तस्राव झाला, मेंदूमध्ये इन्फेक्शन झालं, तिथे पस जमा झाला, त्याच्यामुळे डोकं दुखू शकतं. याच्याशिवाय सायनस. तो लोकांचा कॉमन म्हणजे डोकेदुखी म्हणजे मला सायनस आहे किंवा migrain आहे, मला migrain नाही, मला सायनस आहे. सो सायनस बेसिकली आपल्या मेंदूचं वजन तोलण्यासाठी जी काही डोक्याची रचना असते त्याच्यामध्ये हवेच्या पिशव्या असतात, त्याला आपण सायनसेस म्हणतो. सो सायनसेस सगळ्यांना असतात. सायनस हा आजार नाही, ते एक नॉर्मल ॲनाटॉमिकल स्ट्रक्चर आहे. कधी कधी या सायनसेसमध्ये इन्फेक्शन होतं आणि त्याच्यामुळे सायनोसायटिस होतो आणि त्याच्यामुळे पण डोकं दुखू शकतं.
सर, तो क्रिटिकल असू शकतो सायनोसायटिस?
सायनोसायटिस युजली म्हणजे मॅक्सिमम लोकांमध्ये तो क्रिटिकल नसतो. सो सर्वसाधारणपणे तुम्हाला सर्दी झाली, सर्दीचं व्हायरस नाकामध्ये, तिथून तो सायनसेसमध्ये जातो, सायनसेसमध्ये गेलं आणि त्याच्यावरती जर सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं, त्यावेळेस काय होतं की म्हणजे ते सायनसेसचे जे ओपनिंग असतात ते बंद होतात आणि ते सगळे इन्फेक्शन, त्याची जी सूज असते ते सायनसमध्ये साठून राहते आणि त्यावेळेस सिव्हिअर डोकेदुखी किंवा तुमची गालदुखी होऊ शकते. एकदा का तुम्हाला कळालं की हे बॅक्टेरियल सायनोसायटिस आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही treatment घेतली तर तो 8 ते 10 दिवसामध्ये बरा व्हायला पाहिजे. अगदी काही सिरियस आजार जसं की डायबिटीस असेल, सो डायबिटीसच्या लोकांमध्ये फंगल सायनोसायटिस, जसं आपण कोविडमध्ये बघितलं, काळी बुरशी, mucormycosis, so that is one severe म्हणजे सिरियस लक्षण असू शकतं.
हो.
सो डायबिटीसच्या लोकांमध्ये जर डोकेदुखी होत असेल तर तुम्ही ते निदान केलं पाहिजे लवकरात लवकर की ती काळी बुरशी तर नाही आहे, ते म्युकरमायकोसिस तर नाही आहे. कारण ते म्युकरमायकोसिस जे आहे ते त्याच्या वाटेमध्ये येणारं सगळे स्ट्रक्चर जसं की बोन असतील, मसल्स असतील, सगळे खाऊन जातात आणि सिन्स की सायनसेस मेंदूच्या जवळ आहेत, सो ते वरती मेंदूपर्यंत पण जाऊ शकतात. सो तेवढा एक म्युकरमायकोसिस मुळे होणारा जो सायनोसायटिस आहे तो सोडला तर बाकीचे सगळे सायनोसायटिस आहेत ते फार काळजीचे नसतात. ऑफकोर्स त्याच्यासाठी treatment लागते, व्हायरल, बॅक्टेरियल, अनाल्जेसिक्स हे सगळे औषधं लागतात.
त्यानंतर आपण migrain जे म्हणतो, ठीक आहे, पण सारखंच डोकं दुखायला लागलं की मला migrain आहे यामध्ये, तर migrain एक्झॅक्टली कसं असतं?
बरोबर.
म्हणजे कोणाला इकडून दुखायला लागलं तरी तो म्हणणार migrain, इकडून दुखलं तरी migrain आहे.
बरोबर.
म्हणजे नेमकं migrain कशा पद्धतीने होत असतो?
सो migrain म्हणजे ज्याला आम्ही कॉमन डोकेदुखी म्हणतो. कॉमन डोकेदुखी इन the sense की म्हणजे migrain हा आजार असा आहे की ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही सिरियस त्याचा इफेक्ट होत नाही किंवा म्हणजे migrain कुठल्या तरी मोठ्या आजारात परिवर्तित होतं असं कधीही होत नाही. सो migrain त्या दृष्टीनं चांगला आहे. म्हणजे बाकीच्या जे सेकंडरी आपण headache बघितले, म्युकरमायकोसिस असेल किंवा दुसरे ब्रेन इन्फेक्शन, ट्रॉमा बघितला, तर त्यापेक्षा मायग्रेनमुळे होणारी डोकेदुखी ही नियंत्रित असते आणि त्याच्यातून सिरियस कोणताही आजार उद्भवत नाही. परंतु असं असलं तर काही लोकांमध्ये migrain कंट्रोल करणं किंवा मायग्रेनमुळे होणारे डोकेदुखी कंट्रोल करणं हे अतिशय अवघड असतं, ज्याला आम्ही क्रोनिक migrain म्हणतो, मेडिकेशन ओव्हर यूज headache म्हणतो. सो त्याच्यामध्ये डोकेदुखी कंट्रोल करणं खरंच अवघड असतं. सो मायग्रेनची definition actually neurologically international headache disorder ICHD 3 याच्यानुसार वर्गीकरण केलेलं आहे. सो त्याच्यामध्ये की तुमची डोकेदुखी जी आहे ती वारंवार होत असेल, म्हणजे महिन्यातून 8 ते 15 वेळेस होत असेल, जर ती डोकेदुखी मॅक्सिमम म्हणजे एक 24 तासापासून 72 तासांपर्यंत राहत असेल, ज्यावेळेस अशी डोकेदुखी होती त्यावेळेस तुम्हाला आवाजाचा त्रास होत असेल, तुम्हाला प्रकाशाचा त्रास होत असेल, ज्यावेळेस अशी डोकेदुखी असते त्यावेळेस तुम्हाला मळमळ किंवा उलटी होणे असं होऊ शकतं. सो तो migrain असण्याची शक्यता जास्त असते. सो ज्या ज्या वेळेस डोकेदुखी होईल आणि डोकेदुखीसोबत हे सिम्पटम्स असतील त्यावेळेस ते migrain असण्याची शक्यता जास्त असते. याच्याशिवाय काही पेशंट्समध्ये मायग्रेनसोबत म्हणजे डोकेदुखीसोबत एका बाजूला मुंग्या येणे चेहऱ्याच्या किंवा शरीराच्या, ज्याला मी ऑरा म्हणतो, सो तसं होऊ शकतं. बऱ्याच पेशंट्समध्ये ज्यावेळेस डोकेदुखी सुरू होते मायग्रेनची त्यावेळेस त्यांच्या डोळ्यासमोर काळी वर्तुळ येणे किंवा चमचम होणे असं होऊ शकतं. सो हे मायग्रेनशी निगडीत डोकेदुखी असते. ज्यावेळेस अशी डोकेदुखी असेल तरी आपल्याला मेंदूचा MRI scan करून घेणं, आतमध्ये खरंच दुसरा काही आजार नाही आहे, सो या गोष्टीची खात्री करणं आवश्यक असतं. migrain ज्यावेळेस मायग्रेनची डोकेदुखी होते त्याला काहीतरी ट्रिगर फॅक्टर्स असतात की काही सर्वसामान्य जे ट्रिगर फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये झोप कमी असणे, स्ट्रेस, तुमचं जेवण वेळेवरती न करणे, काही लोकांच्यामध्ये प्रवासानंतर अशी डोकेदुखी होते, काही लोकांचा migrain आहे तो विशिष्ट वासाने किंवा विशिष्ट पदार्थांनी तो ट्रिगर होतो. सो स्ट्रॉंग स्मेल्स, काही लोकांचा परफ्युम्स, जर अगदी स्ट्रॉंग परफ्युम्स असतील, अत्तर असतील तर त्याच्यामुळे डोकेदुखी ट्रिगर होते. सो हे मायग्रेनचे युज्युअल ट्रिगर आहेत. सो याच्याशिवाय प्रत्येक माणसाचा किंवा प्रत्येक पेशंटचा वेगळा ट्रिगर असू शकतो. काही लोकांचा चॉकलेटमुळं किंवा आईस्क्रीममुळं सुद्धा migraine ट्रिगर होऊ शकतो. तर काही लोकांचं ते खाण्यामुळं ते migrain त्यांचा कमी होऊ शकतो. सो प्रत्येकानं मायग्रेनच्या पेशंटना किंवा डोकेदुखीच्या पेशंटना आपल्याला migrain आहे का, असेल तर त्याचे ट्रिगर्स काय आहेत हे ओळखायला पाहिजेत. आणि मॉडिफायबल ट्रिगर, जसं की तुम्ही वेळेवरती झोपणं, वेळेवरती जेवणं, रेग्युलर एक्सरसाइज, योगा, प्राणायाम, सो या गोष्टींमुळे तुमची मायग्रेनची डोकेदुखी आहे ती बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येऊ शकते.
हं. ओके. तर सर, आपण आता जसं मेंदू विकार किंवा याबद्दल आपण जसं बोलतोय की आता paralysis जर आपण म्हटलं तर बऱ्याच वेळा कसं असतं की एक तो पर्टिक्युलर एज ग्रुपमध्येच होतो की असं काही नाहीये, म्हणजे कुठल्याही एज ग्रुपमध्ये ते येतं.
बरोबर.
आणि मेन म्हणजे की ते कसं लक्षात येणार, म्हणजे जोरात आलेला असेल झटका तो त्या माणसाला तर ती गोष्ट लक्षात येते, पण काही प्रमाणात काही लोकांमध्ये हे लक्षात आलेलं आहे की थोडंसंच बॉडी चेहरा हे झालेला आहे किंवा काय, तर हे लक्षात कसं येणार?
बरं. चेहरा वाकडा होतो.
कारण असंही होत असेल ना की आलंय पण येऊन गेलेलं आहे आणि समजलेलं नाहीये.
हां, लोकांना समजत नाही. बरोबर. बऱ्याच वेळा होतं. paralysis म्हणजे एखादा मेंदूच्या एखाद्या विशिष्ट भागाचा रक्तपुरवठा कमी होतो किंवा त्या भागामध्ये रक्तस्राव होतो आणि हे असं झाल्यामुळं त्या भागाची कार्यक्षमता कमी होते.
हं.
आता तो जर रक्तपुरवठा कमी झालेला भाग जर तो बोलण्याचा भाग असेल तर लोकांना बोलताना त्रास होतो.
हं.
काही लोकांच्या तोंडातून शब्दच फुटत नाहीत किंवा काही लोकांच्यामध्ये असं होतं की ते बोलतात परंतु त्यांना समोरच्याला जे पाहिजे, ज्याला संबंध बोलणं असं असं म्हणजे असंबंध बोलणं म्हणतो आपण, कॉम्प्रिहेन्शन, तर त्याच्यामध्ये लोकांना कळत असतं की समोरचा काय बोलतोय, पण त्याचं उत्तर देण्यासाठी योग्य शब्द सापडत नाहीत.
हं.
कारण मेंदूत जिथं ते शब्द साठवलेले असतात त्या भागाला रक्तपुरवठा कमी पडलेला असतो.
हं.
सो मेंदू paralysis सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे बोलण्यामध्ये एकतर जीभ जड येणे किंवा अगदी वाचाच जाणे. दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे एक बाजू लुळी पडणे, की जे सर्वसामान्य सिम्पटम आहे, की बऱ्याच वेळेस चालता चालता अचानक की पाय जड यायला लागतो, हात जड यायला लागतो, एका चेहऱ्याची एक बाजू जड येते. सो हे दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे. त्याच्याशिवाय कधी-कधी दृष्टीच्या भागामध्ये जर paralysis झाला किंवा दृष्टीच्या भागामध्ये रक्तपुरवठा कमी पडला, ज्याला आम्ही ऑक्सिपिटल लोब म्हणतो. सो याच्यामध्ये एकाच बाजूची तुमची दृष्टी जाऊ शकते. तुम्हाला डाव्या बाजूने व्यवस्थित दिसेल परंतु उजव्या बाजूने काहीच दिसणार नाही. सो असं पण होऊ शकतं.
हं.
याच्याशिवाय अजून मेंदूचे वेगवेगळे भाग आहेत की जसं मिडियल टेम्पोरल लोब, की जिथं आपल्या सगळ्यांच्या स्मृती साठवल्या जातात. तर त्या भागात झालं तर तुम्हाला फक्त फॉरगेटफुलनेस म्हणजे तुमचं विस्मरण होईल. सो paralysis म्हणजे फक्त लुळेपणा एवढंच नाही, तर वाचा जाणे, लुळेपणा, एका बाजूला बधिरपणा येणे, एका बाजूला मुंग्या येणे किंवा एखाद्याच्या स्मृती जाणे, विस्मरण होणे.
हं.
सो हे सगळं paralysis मध्ये येऊ शकतं. आता paralysis चे दोन महत्त्वाचे प्रकार आहेत, जसं मी सांगितलं तसं, एक की मेंदूला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे paralysis आणि दुसरा आहे तो मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यामुळे paralysis.
ओके.
सो जो रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे paralysis आहे त्याचं प्रमाण जास्त असतं. सर्वसाधारणपणे 85% paralysis असतात ते रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे असतात आणि उरलेले 15% लोकांमध्ये मेंदूमध्ये रक्तस्राव झालेला असतो.
हं.
आता ज्यावेळेस मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो त्यावेळेस दोन प्रकारे तो होऊ शकतो. एकदम तो सुरुवातीला रक्तपुरवठा कमी झाला आणि तो तसाच राहू शकतो आणि रुग्णाचे जे लक्षणं आहेत ते कॉन्स्टंट राहतात, कंटिन्युअस राहतात, किंवा ज्याला आम्ही एक ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक म्हणतो.
हं.
म्हणजे याच्यामध्ये काय होतं की थोड्या वेळासाठी ती रक्तवाहिनी बंद पडते, म्हणजे तुमच्या बोलण्याच्या भागातली असेल, आणि त्यावेळेस होतं तुमचं बोलणं थोडंसं जीभ जड येते आणि काही मिनिटात किंवा काही वेळानं ते पूर्ण बरं होतं.
हं. हं. हं.
सो त्याला आम्ही ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक म्हणतो. किंवा थोड्या वेळासाठी हात लुळा पडतो, पाय लुळा पडतो आणि तो परत व्यवस्थित होतो. सो याच्यामध्ये काय होतं, ते रक्तवाहिनी बंद पडते आणि ती सुदैवाने परत चालू होते. अशा रुग्णांनी सुद्धा, अशी लक्षणं असणाऱ्यांनी सुद्धा पटकन न्यूरोलॉजिस्टकडे जाऊन तपासण्या करून घेणं गरजेचं आहे. कारण अशा पेशंट्समध्ये मोठा paralysis यायची शक्यता पुढच्या 8 दिवसांमध्ये जवळजवळ 80%च्या आसपास असते आणि at the end of 90 days किंवा 3 महिन्यापर्यंत almost more than 80% patient gets major stroke. तर त्याच्यामुळे अशा छोट्या लक्षणांकडे दुर्लक्ष करता कामा नये. आणि ज्या लोकांमध्ये कॉन्स्टंट लक्षणं राहतील त्यांनी तर लक्षात ठेवणं गरजेचं आहे की पहिले 4.5 तास तुम्हाला paralysis सुरू झाल्यापासून ते पहिले 4.5 तास, ज्याला आम्ही गोल्डन आवर्स म्हणतो, की त्या गोल्डन पिरियडमध्ये तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे.
हं. बरं. हं. हं.
तुमचा CT scan करून किंवा MRI scan करून हे निदान करून घेणं गरजेचं आहे की हा paralysis जो आहे हा रक्तपुरवठा कमी झाल्यामुळं आहे.
हं.
आणि जर तो रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे असेल तर काही औषधं की जी पहिल्या 4.5 तासातच देता येतात, ते औषधं दिलं तर पेशंट पूर्ण बरं व्हायची शक्यता 30 ते 35% असते.
हं. बरं.
एकदा का हे 4.5 तास गेले तर मग आपल्याला ते बरं नाही करता येत. मग आपली जी असते ती सेकंडरी प्रिव्हेन्शन ज्याला म्हणतो, की म्हणजे ती वेळ निघून गेलेली आहे आणि ते वाढू नये किंवा असं परत होऊ नये याच्यासाठीच आपल्याला treatment देता येते.
हं.
सो मेंदूच्या आजारामध्ये paralysisमध्ये पहिले 4.5 तास ज्याला आम्ही गोल्डन पिरियड म्हणतो, सो त्याच्यामध्ये तुम्ही विनाकारण हातावरती हात धरून बसणं किंवा काहीतरी वेगळ्या गोष्टी करणं हे टाळा.
हं.
तुम्ही पटकन न्यूरोलॉजिस्ट किंवा जिथं CT scan किंवा MRI असेल अशा ठिकाणी जाऊन तुम्ही तपासण्या करून घ्या आणि त्याच्यासाठी जे जे ट्रीटमेंट्स आहेत त्या तुम्ही डिमांड केल्या पाहिजेत की नाही, आम्हाला असं ऐकलेलं आहे की याच्यासाठी 4.5 तासात उपचार होतात, तर मग तसं औषध देता येईल का म्हणून.
हं.
हल्ली सर्व मोठ्या हॉस्पिटलमध्ये किंवा सेकंडरी हॉस्पिटल्समध्ये या सुविधा उपलब्ध आहेत. सगळे तज्ज्ञ डॉक्टर आणि इव्हन नर्सेस ही औषधं देऊ शकतात.
नक्कीच सर, खूप छान माहिती दिली आहे तुम्ही. असंच आपण पुढच्या एपिसोडमध्ये सस्ते सरांसोबत कनेक्ट राहणार आहोत. मेंदू रिलेटेड जे काही आजार आहेत असेच आपण पुढच्या एपिसोडमध्येही बघणार आहोत. आजसाठी इथेच थांबूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Supriya life science limited he Lote Parshuram industrial area MIDCमध्ये basic drugs म्हणजे API, जे फार्मास्युटिकल इंग्रेडियंटचे जे बेसिक मूलद्रव्य असतं, मॅन्युफॅक्चरिंग करते.
100मध्ये 87% प्रोडक्शन या कंपनीमार्फत एक्सपोर्ट केले जातात व त्यांचा विस्तार आज 158 कंट्रीजमध्ये पसरलेला आहे. त्यांचा प्लांट USFDA, UKMCA असे 28 ॲक्रेडिटेशन्स करून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये 39 वर्ष ते आहेत.